एकोणतीस तीस एकतीस एक अशी चार दिवस बैलगाड्याची शर्यत खालची अवसरी या ठिकाणी होणार आहे. आणि यात्रा विशेष म्हणजे त्या ठिकाणी ऐका दौलतराव, त्या ठिकाणी गडळावर कोणी माणूस नसणारे, त्या ठिकाणी कोणी निशाण बहादर नसणारे, ही सेन्सर पद्धतीची यात्रा आहे. आम्ही तीस गाड त्या ठिकाणी एक महिन्यापूर्वी ट्रायल बेसला घेतले होते. अतिशय सक्सेस काम झालेलं आहे, पूर्ण पारदर्शक. आपल्या चारही बैलांनी केलेल्या प्रक्रियेचा निकाल मोठी स्क्रीन लागणार आहे, स्क्रीनवर ते सेकंद आणि पॉइंट आपल्या मालकांनी बघायचे. ती सिस्टीम सांगतो तुम्हाला कशी आहे. ही खून ही अशी तिथं आहे. आम्ही जालना, औरंगाबाद, बुलढाणा ही सिस्टीम पाहून आणलेली आहे आणि ती सक्सेस करायला मी त्याच्यामध्ये होतो. त्या ठिकाणी त्या संयोजक मंडळीने केलेली आहे. ही खून अशीच राहणार आहे. फक्त जुमतानी एक पंधरा फूट खून पाठीमागे तो गाडा तिथं झुपायचा. या ठिकाणी या खुणावर ज्या वेळेला गाडा येईल त्यावेळेला सात फुटावर एक धागा बांधला जातो. या ठिकाणी त्याला करंट असतो आणि जुकाटाच्या मंडपीवर एक अडीच फुटाचा प्रत्येक गाड्याला आम्ही अँटीना दिलेला आहे. तिथून तो गाडा सुटल्याच्या नंतर त्याच्या अगोदर तुमचं कांड पुढे जाईल, घोडं पुढे जाईल, ते काही अँटीनाला वर धाग्याला लागत नाही, कारण मंडपीवर अँटीना पाठीमागे राहतो. आणि गाडा झाल्याच्या नंतर पंधरा फूट पुढे आल्याच्या नंतर या दोन खांबाला तो धागा वरती असणार आहे. तो अँटीना बैलाच्या शिंगाच्या वर एक फूट आहे, तो बरोबर जाताना तो धागा तोडून जाणार, स्क्रीनवर घड्याळ चालू होणार. वर गेल्याच्या नंतर ही सिस्टीम जशीच्या तशी वरती आहे. तो धागा तुटला का तुम्ही तो निर्णय बघायचा. पूर्ण पारदर्शक यात्रा तुम्हाला बघायला मिळणार आहे. संशय नको घड्याळावर, संशय नको निशाणावर. आपल्या बैलांनी केलेली प्रक्रिया आपण बघायची आणि मान्य करायचं. मीच बळी बोर्ड आहे, मीच एक नंबरचा आहे, माझा धुऱ्या कमी पडला, मी एक नंबरचा नाही. हे बघायसाठी सगळ्यांनी अवसरला या. त्या दिवशी चार दिवस यात्रा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद.